आपल्या सोबत बोलण्यासाठी vishal barbate आहेत. vishal barbate हे महाविकास आघाडीचे रामटेकचे अधिकृत उमेदवार आहेत, परंतु त्या ठिकाणी जे बंडखोरी केलेली उमेदवार आहेत rajendra mulak, त्यांच्या प्रचारांमध्ये सभांमध्ये चक्क स्थानिक काँग्रेसचे नेते त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं बघायला मिळत आहे. त्यामुळे सहा महिन्यापूर्वी लोकसभेत झालेलं सा-, सांगली पॅटर्न रामटेकमध्ये सुद्धा होतं की काय, अशी एक चर्चा जी आहे ती या ठिकाणी या निमित्ताने उपस्थित झालेली आहे. स्वतः vishal barbate आपल्यासोबत आहे. काय सांगाल नेमकं, आपण अधिकृत उमेदवार आहात, परंतु नेमकं काय तिथं घडतंय सध्या रामटेकात?
नाही, जे तिथे घडतंय ते अत्यंत दुर्दैवी आहे, कारण की आता निलंबन झालं बंडखोर उमेदवाराचं तिथपर्यंत ठीक आहे, पण आजही अधिकृत संवैधानिक पदावर असलेली माणसं त्यांच्यासोबत प्रचार सभेला जुळतात आणि ते त्यांचा प्रचार करतात. निलंबित मला वाटते जिल्हाध्यक्ष आणि जे कॅन्डिडेट आहे बंडखोर ते स्वतः काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहे जे, जे त्यांचे प्रचार करतात. तर मला स्वतःला म्हणजे कुठेतरी या गोष्टीचं काय, या गोष्टीला घेऊन प्रचंड कन्फ्युजन असं तयार झालं आहे.
त्या ठिकाणी काही काँग्रेसची नेते मंडळी आहे का जी तुमच्यासोबत प्रचार करते, की सर्वच्या सर्व मंडळी जी आहे ती जे काँग्रेसचे निलंबित ग्रामीणचे जिल्हा प्रमुख आहे मुळक यांच्यासोबत प्रचारात फिरते?
नाही नाही, काय दोन चार चेहरे म्हणजे congress नाही झालं. काँग्रेसचा जमिनी स्तराचा जो कार्यकर्ता आहे तो नक्कीच आमच्यासोबत आहे आणि शंभर टक्के आमच्यासोबत आहे. पण एक असं भ्रम पसरवण्याचा एक प्रयत्न होतोय की आम्हीच जणू महाविकास आघाडीचे उमेदवार आहो, असं काहीतरी एक तिथे चित्र निर्माण करण्याचा जो प्रश्न समोर आता दिसतोय, त्या प्रश्नासाठी आज आपण सगळ्यांशी हा संवाद साधतोय.
आपण बघितलं की काँग्रेसचे स्थानिक ग्रामीणचे नेते त्यांच्या सभांमध्ये जात आहेत, भाषणं करतायत. या अनुषंगाने आपण आपले जे पक्षश्रेष्ठी आहेत, uddhav thackeray आहेत किंवा अन्य वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी काही आपण चर्चा केलेली आहे काही अनुषंगाने की नेमकं काय घडतंय तिथे आणि काय वस्तुस्थिती आहे याबाबत?
मला वाटते मी गेल्या तीन दिवस पूर्ण जी स्थिती आमची ग्राउंड रियालिटी जी आहे ती सगळ्यांसमोर, पक्षश्रेष्ठींसमोर मांडतोय. आपले नेते मंडळी जे आहे त्यांच्यासमोर सातत्याने मांडून राहिलो आहे आणि ते त्याची दखलसुद्धा घेत आहेत आणि लवकरच त्याचा काही ना काही आपल्याला निकाल दिसेल.
आपण बघितलं होतं ज्यावेळी सांगली पॅटर्नची चर्चा होती त्यावेळी त्या ठिकाणी विशाल पाटील उभे होते बंडखोर, नंतर ते निवडून सुद्धा आले. त्यावेळी शिवसेनेकडून जे ॲग्रेशन होतं ते या ठिकाणी होताना दिसत नाही. आता काय याचं कारण वाटतं?
अहो, लोकसभेच्या सीटा किती असतात, विधानसभेला सीटा किती असतात, बंडखोरी ही सहज म्हणजे प्रत्येक जागे होते. पण काय होऊन राहिलं आज, वेदना काय आहेत की हे सगळं झाल्यावर, बंडखोरी झाल्यावर संवैधानिक पदांवर असलेली लोकं जी आहेत ती सातत्याने बंडखोराचा प्रचार करतो, बंडखोर जो आहे तो काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराचा प्रचार करतोय. तर हे सगळं संभ्रम जे आहे हे कुठेतरी थांबायला पाहिजे. म्हणून आमची अशी congress पक्षाच्या श्रेष्ठींना, त्यांच्या प्रादेशिक, राष्ट्रीय आणि स्थानिक सगळ्या श्रेष्ठींना आमची हात जोडून विनंती आहे.
आपण बघितलं होतं खरं तर लोकसभेची सीट ही त्यावेळी शिवसेनेची होती रामटेकची, त्यावेळी मोठं मन करून ती जागा जी आहे ती वाटाघाटीमध्ये काँग्रेसला सुटली. परंतु आता जे घडतंय तुमच्यासोबत तर कसं बघताय या सगळ्या याच्यामध्ये आघाडीचं
नाही नाही आता आता काय झालं की आचारसंहिता लागण्याच्या पंधरा दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगतोय की छत्रपती शिवरायांचा पुतळा अनावरण करण्यासाठी आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे इथे आले होते. त्यांच्या हातात हात टाकून ही सगळी ग्रामीण मंडळी म्हणाली की साहेब आम्ही सहाच्या सहा महाविकास आघाडीच्या जागा इथे निवडून आणू. आणि लगेच पंधरा दिवसात काय बदल घडलं हे मला काही कळेनासं झालं आहे.
याबद्दल काँग्रेसच्या काही पक्ष नेतृत्वाशी तुमची चर्चा?
झाली आहे काही चर्चा, त्यांनी सुद्धा म्हटलं आहे की आम्ही आमच्या सभेतनं या सगळ्या संभ्रमाला तूर्ता म्हणजे आम्ही याला काही ना काही अंकुश कुठे ना कुठे घालू. पण मला वाटतंय त्या सगळ्या गोष्टींना जरा उशीर होतोय, म्हणून आपल्या माध्यमातनं मी सगळ्यांना पुन्हा ही विनंती करतोय काँग्रेसच्या नेत्या मंडळींना की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी थांबवल्या तर आपल्याला एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणून त्या जागेला निवडून आणायला जास्त सोपं जाईल, आपली लीड आणखी चांगली राहील.
शेवटचा प्रश्न, congress महाविकास आघाडीचा धर्म पाळत नाही आहे का असं वाटतंय का तुम्हाला? कारण प्रचाराला अवघे आता काही दिवस शिल्लक राहिलेत.
नाही, रामटेक विधानसभेपुरती जर मी बोललो, एकोणसाठ नंबरची रामटेक विधानसभा बघा, दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आहे, सगळीकडे सगळं सुरळीत माझ्या मते तरी सुरू आहे, पण इथे चित्र काही वेगळं आहे. म्हणून congress न म्हणता काही दोन चार मोजके नेते जे आपल्याला बोटावर मोजता येईल असे मोजके नेते या सगळ्या गोंधळाच्या मागे मला दिसून राहिले आहे.
आपण बघितलं हे होते vishal barbate जे रामटेक विधानसभेमधून महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, परंतु त्या ठिकाणी congress जे आहे ते महाविकास आघाडीचा जो युतीचा धर्म आहे तो पाळत नसल्याची खंत त्यांच्या मनामध्ये आहे. Mumbai तकशी त्यांनी खास संवाद साधलेला आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.